शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची शिवस्वराज्य यात्रा गोंदिया जिल्ह्यात दाखल होताच भर पावसात कार्यकर्त्यांनी बाईक रॅली काढून शिवस्वराज्य यात्रेचे स्वागत केले असून या यात्रेत प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, आमदार अनिल देशमुख, खासदार अमोल कोल्हे प्रामुख्याने उपस्थित होते. अजित पवार गटाचे नेते खासदार प्रफुल्ल पटेल यांच्या गृह जिल्ह्यात आज शरद पवार राष्ट्रवादी गटाची शिवस्वराज्य यात्रा दाखल होताच यात्रेचे रूपांतर सभेत झाले असून प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी खासदार प्रफुल्ल पटेल यांचा चांगला समाचार घेतला.
आपल्या भागात युवकांना काम नाही ही समस्या आहे. रविकांत बोपचेंनी सांगितलं की इथल्या अडाणीच्या प्रोजेक्टमध्ये देखील आमच्या मुलांना, स्थानिक लोकांना रोजगार मिळत नाही. मग हे प्रकल्प आणले कशाला? स्थानिक लोकांना रोजगार जर मिळत नसेल आणि आम्ही मालकाच्या सहभागा हातात हात घालून काम करत असू, तर मग स्थानिकांना नोकऱ्या कशा मिळणार?
पण समजा पक्षाने यावेळेस संधी दिली तर आपण दोन संकल्प केले. दोन संकल्प. एक असा की समजा उद्या आपण आमदार झालो तर आमदारकीचा माझा जे काही मानधन असेल तो मानधन मी स्वतः उपयोगात न आणता मी माझ्या मतदारसंघातील जे गरीब मुलं असतील, ज्यांचे आई वडील कष्टकरी असतील, त्यांचे बीपीएलचे असतील, त्यांच्या मुलांच्या शालेय फीस असेल, त्यांच्या आरोग्यविषयक विषय असेल, ते पूर्ण पैसे त्यांच्या शिक्षणावरती, पुस्तकावरती, त्यांच्या फीसवरती खर्च करणार आहे. त्यांची लिस्ट माझ्या कार्यालयामध्ये लावणार आहे. दुसरा, आपण दोन ॲम्ब्युलन्स स्वखर्चात आपल्या मतदारसंघात चालवणार आहे.
तर माजी गृहमंत्री तसेच गोंदिया जिल्ह्याचे तत्कालीन पालकमंत्री अनिल देशमुख यांनी खासदार प्रफुल्ल पटेलांचे विश्वासू माजी आमदार राजेंद्र जैन यांच्या परवानगीशिवाय पालकमंत्री असताना कुठलाही काम परवानगीशिवाय करू देत नसल्याचे सांगत त्यांनी आपली सुटका झाल्याचे अनिल देशमुख यांनी सांगितले आहे.
या ठिकाणी मी आलो असताना सगळ्यांच्या चेहऱ्यावर मला एक वेगळा आनंद दिसतो आणि तो आनंद कशाचा माहित आहे की तुम्हाला वाटते बरं झालं त्या राजीव जैनचा सुटकारा झाला पाहिजे. तुम्ही राजीव जैनमध्ये किती परेशान होता हे मला चांगलं माहिती आहे. म्हणून मला मी पालकमंत्री होतो. त्याच्यामध्ये लोक साप तर साप राजीव जैन नाही साप, राजीव जैन नाही साप. पण सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद आहे आज. आता त्या राजीव जैन पासून आपल्याला सुटका झाली आहे. तुम्हीच तुमचे स्वतःचे नेते आहे आणि तुम्हाला जे काही सांगायचं आहे ते ऐकायला आम्ही सर्व पक्षाचे नेते त्या निमित्तानं तुमच्या पाठीशी चांगल्या पद्धतीने राहून तुम्हाला सर्व प्रकारची मदत करू, हे सुद्धा आजच्या प्रसंगी या ठिकाणी सांगतो.
तर खासदार अमोल कोल्हे यांनी येणारा वेळ महाविकास आघाडीचा असल्याचे सांगत तुम्ही आम्हाला 15 लाख देणार होते, मात्र 1500 देत असल्याची टीका त्यांनी सरकारवर केली आहे.
महाविकास आघाडीचं सरकार येणार ही काळ्या दगडावरची. चाय पर शुरू हुई थी सरकार, गाय पर आकर अटक गई. बात तो हुई थी 15 लाख की, बरोबर का नहीं? बात तो हुई थी 15 की 1500 में कैसे सिमट गई? इसलिए भाई, दादा, भाऊ, तीन वेगवेगळे पोस्टर लागतात का नाही? भाईचा लागतो, त्याच्यावर वेगळं नाव येतं. दादांचा लागतो, त्याच्यावर वेगळं नाव येतं. विदर्भात भाऊचा लागतो, त्याच्यावर वेगळं नाव येतं योजनेचं. इसलिए भाई, दादा, भाऊ, ये गुलाबी फूल हमारी आंखों में न झोंके. भाई, दादा, भाऊ, ये गुलाबी फूल हमारी आंखों में न झोंके. आपको गद्दारी के लिए 50 खोके और लाडली बहना सिर्फ 1500 में ओके.
तर या शिवस्वराज्य यात्रेदरम्यान प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी तिरोडा विधानसभा क्षेत्रात महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून गुड्डू बोपचे यांना उमेदवारी देणार असल्याचे संकेत जयंत पाटलांनी दिले आहे. तर जयंत पाटलांना ऐकण्यासाठी हजारो लोकांनी गर्दी केली होती.